मित्रांनो, Aditya painting and waterproofing servicesमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत करतो. तर या ठिकाणी वन बी एच के बंगल्याचं या ठिकाणी कलरचं काम चालू आहे. बाहेरून या ठिकाणी आपण प्रायमर करत आहोत, डबल कोट प्रायमर, आणि त्याच्यानंतर या ठिकाणी ॲपेक्स कलर आपण मारणार आहोत. तसेच या ठिकाणी आतमध्ये वॉलपुट्टीचं आपलं काम चालू आहे. चला बघूया आपण पुट्टीचं काम. तर या ठिकाणी आपण वॉलपुट्टी करत आहोत. हे बघा, वर या ठिकाणी पुट्टी झालेली नाही, परंतु खाली या ठिकाणी सिंगल पुट्टी भरायचं काम चालू आहे. एशियन पेंटची वॉटरप्रूफ पुट्टी आहे ही. पॉलिमर मिक्स पुट्टी असल्यामुळे फिनिशिंग चांगली आहे. वॉटरप्रूफ पुट्टी आहे, पाण्या पावसाची काही अडचण येणार नाही. घराला खूप या ठिकाणी क्रॅक पडलेले आहेत मित्रांनो. भरपूर ठिकाणी लाईटवाल्यांनी खड्डे देखील पाडून ठेवलेले आहेत, परंतु पुट्टीमध्ये सगळं सर्व प्रकारचे क्रॅक, सर्व खड्डे या ठिकाणी आपण क्लिअर करणार आहोत. हे आहे डबल कोट पुट्टीची फिनिशिंग. हे बघा, एकदम स्मूथनेस. एवढी भिंत आपण डबल केलेली आहे हॉलमधली, आणि वर या ठिकाणी सिंगल राहिलेलं आहे. सिंगल डबल आपण या ठिकाणी एकत्रित करत चाललेलो आहोत. ही आहे पुट्टीची बॅग एशियन पेंट. हे बघा, वॉटर रेजिस्टंट आहे, पॉलिमर याच्यामध्ये ॲड आहे. चाळीस किलोची बॅग असते ही. मित्रांनो, तुम्ही घराला कलर कोणता हे महत्त्वाचं नसतं, कलर कोणता करता हे महत्त्वाचं नसतं, तर पुट्टी भरता का नाही हे महत्त्वाचं असतं. कलर तुम्ही किती साधारण करा, परंतु वॉल पुट्टी घराला भरणं गरजेचं आहे. नाही डबल झाली तर कमीत कमी सिंगल हँड पुट्टी तरी घराला भरणं खूप गरजेचं आहे. पुट्टी केले केल्यानंतर आपल्याला कळतं की फिनिशिंग कशी असते. त्याशिवाय आपण सांगू शकतो कलरला फिनिशिंग त्या त्यामुळे येऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला पुट्टी करणं खूप गरजेचं असतं. पुट्टीमुळे भिंती या पूर्ण प्लेन होतात, कलर देखील कमी कमी लागतो आणि भिंती फिनिशिंगमध्ये दिसतात. कलर आपण साधारण मारलं तरी चालेल, परंतु वॉलपुट्टी करणं खूप गरजेचं आहे. आता याच्यामध्ये वॉटरप्रूफ आणि रेग्युलर असे दोन पुट्टे येतात. आपण या ठिकाणी वॉटरप्रूफ पुट्टी पूर्ण वापरलेली आहे. बघू शकता, वर सिंगल हँड चालू आहे. हे बघा, पूर्ण क्रॅक आहे. तर आपण ज्यावेळेस पुट्टी भरू त्यावेळेस हे सर्व प्रकारचे क्रॅक आहेत ना बुजून जाणार आहे. त्यामुळे वॉलपुट्टी करणं खूप गरजेचं आहे. लाईट फिटिंगचे सुद्धा क्रॅक वगैरे, खड्डे वगैरे सगळं पुट्टीमध्ये आपण क्लिअर करून घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी आता बघू डबल कोट वॉल पुट्टी केल्यानंतर भिंत कशी दिसते. हे आहे बेड. या ठिकाणी आपली पूर्ण डबल हात वॉलपुट्टी झालेली आहे. फिनिशिंग बघू शकता तुम्ही. तुम्हाला कुठंच या ठिकाणी भिंतीला नाही, सिलिंगला नाही, कुठंच तुम्हाला क्रॅक दिसणार नाही.
या ठिकाणी पूर्ण दोन हात आपण वॉलपुट्टी केलेली आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की कलर करायच्या वेळेस अगोदर वॉलपुट्टी करा तरच कलर करा, कारण डायरेक्टली कलर जर केला तर फिनिशिंग येणार नाही, कलर टिकणार नाही. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. आपल्या घराचे जर कलरचे काम असेल तर आमचा नंबर तुमच्या स्क्रीनवर दिसेल, नक्की संपर्क साधा. धन्यवाद.